नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा, त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्या बागायतदार मित्रांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, मी आपल्याला विनंती करतो की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, कारण बागायतदार प्रचंड पैसा खर्च करतो. विशेषतः मंगळवेढा, सोलापूर, नाशिकचा अलीकडचा मालगाव, शिर्डी, श्रीगोंदा, विजापूरमधला काही भाग बागायतदारांना चुकीचा समज असा झाला आहे की द्राक्ष शेती म्हणजे श्रीमंताची शेती किंवा जास्त खर्चाची शेती, असं नाही आहे मित्रांनो. शेती कुठलीच ही खर्चिक नाही आहे, फक्त ती शिकून कमीत कमी खर्चात करावी लागेल हे लक्षात घ्या. शेतीला जास्त पैसे लावायचे नसतात आणि लावूही नाही. जिथं गरज आहे तिथंच पैसे फक्त खर्च करावेत अशा विचाराचा, मताचा मी माणूस आहे. आणि ह्यासाठी कमीत कमी खर्चात द्राक्षेती आपण करावी ह्यासाठी जी आपली चळवळ चालू आहे त्या चळवळीचा एक छोटासा भाग म्हणून आपण काम करतोय आणि इतर बागायतदारांना सुद्धा आपण शेअर करून ह्या चळवळीत सहभाग घ्यावा ही मी आपणाला नम्र विनंती करतोय. बागायतदार बंधूंनो, ह्यासाठी आपण ॲप दिलं, वेगवेगळी आपण पुस्तकं दिली, वेगवेगळ्या बैठकांच्या मधून आपण हा सगळा संवाद साधतोय आणि कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्यासाठी बागायतदारांना प्रवृत्त करतोय. बागायतदारांना आपण मॅजिक स्प्रे दिले, प्लॅनोफिक्स दिलं, इथेलचे स्प्रे आपण घ्यायला सांगितले. वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या संजीवकांचा वापर योग्य पद्धतीनं आपण केला तर कसा फायदा होतो ह्या विषयावर सुद्धा आपण वेळोवेळी बोलण्याचा आणि संवाद साधण्याचा प्रयत्न केला. बागेच्या प्रत्येक स्टेजला आपण चर्चा करत पुढे जातोय. प्रत्येक वर्षी जवळजवळ आपला आता यंदा जवळजवळ तिसरं चौथं वर्ष आहे आणि आपण चांगलं यश बागायतदारांना मिळवून देण्याचाही प्रयत्न करतोय. आपलं टार्गेट आहे बेदाना करणार असाल तर 1 लाख रुपयाच्या आत मजुरीसहित आणि मार्केट करणार असाल तर 1.25 लाख रुपयाच्या आत मजुरीसहित, खतं औषधं मजुरीसहित आपली द्राक्षेती बसली पाहिजे. ह्या पद्धतीचा आपण संवाद साधतोय आणि प्रचंड बागायतदारांना यशही मिळतंय. आज जो आपण संवाद साधतोय तो सरळ काडी करण्यासाठीचा संवाद साधतोय. बऱ्याच बागायतदारांचा समज असा आहे की सबकेन केल्यानंतरच फक्त बागेला माल येतो किंवा सरळ काडीला माल येत नाही.
सरळ काडीला सुद्धा माल येतो, सबकेनला सुद्धा माल येतो. सबकेनमध्ये 100% शुअरिटी राहते, सरळ काडीला सुद्धा 100% शुअरिटी राहते. काळजी काय घ्यायची सांगतो मी. सरळ काडी करताना किमान त्या काडीचे 14, 15, 16 पानापर्यंत काडी गेली पाहिजे आणि त्या काडीचा पाठीमागे येऊन 11 ते 12 पानावरती शेंडा मारायचा आहे. काडीला पान किती झाली पाहिजे? 15, 16, 17. मग त्या काडीचा शेंडा पाठीमागे येऊन 11 ते 12 पानावरती मारायचा, म्हणजे जवळजवळ 8 ते 9 इंचाची फूट काढून टाकायची. लक्षात घ्या. सरळ काडी केल्यानंतर बागेला फुटवा म्हणजे काकुडी निघालाच पाहिजेत आणि त्या काकुडीमधून सुद्धा बंच बाहेर पडले पाहिजेत. पाणी कमी आहे अशा परिस्थितीत सुद्धा बागायतदार बंधूंनो थोडंसं पाण्याचं आपल्याला नेट करावं लागेल, 2 पैसे त्यासाठी खर्च करावे लागतील. पण बागेला फॉस्फरसची लेवल वाढवून, झिंकची लेवल वाढवून, मॅग्नेशियमची लेवल वाढवून, बोरांची लेवल वाढवून आणि कमी प्रमाणात थोडासा पोटॅश देऊन काखुडा बाजूला काढावाच लागेल. आता सरळ काडीला शेंड्याकडच्या 7, 8, 9, 10 आणि 11 जास्तीत जास्त 12 पानं जी आहेत त्याचा काखुडा काढायचा नाही आहे. काखुडा एक पान ठेवून काढायचा आहे आणि 7 किंवा 7व्या डोळ्यापासून खालचे जे डोळे आहेत त्याचा काखुडा पुसून काढायचा आहे. कारण मी सांगितलं की जिथं निसर्गापासून अत्यंत क्रिटिकल ही निसर्गाची एक किमिया आहे की ह्या किमियेमुळंच सूक्ष्मगण निर्मिती आत होत असते, त्याचे अवयव वाढत असतात. तसं त्या प्रोटीन मासमध्ये बंच तयार होऊन म्हणजे सूक्ष्मघड निर्मिती होऊन त्याच्या अवयव वाढतात, पाकळ्या वाढत असतात. पाकळीबाज घड तिथं ह्याच्यात तयार होतो, गर्भात पाकळीबाज बंच तयार होतो. आपण कुठलं तरी टॉनिक मारलं म्हणून पाकळीबाज घड तयार होत नाही, त्यातलं फक्त 2 स्पेसिसमधलं अंतर वाढवण्याचं काम फक्त आपण करतो. घड जन्मतानाच हा पाकळीबाज घड जन्माला आला पाहिजे. जसं बाळ जन्मतानाच 5-6 पाऊंडचं जन्माला आलं पाहिजे, तसं बागेचं सुद्धा आहे. लक्षात घ्या. ह्यासाठी बागेला काखुडा निघालाच पाहिजे आणि वरच्या 8, 9, 10, 11, 12 वरच्या 5 डोळ्यांचा काखुडा एक पान ठेवून काढायचा. बागायतदार बंधूंनो, काम थोडंसं करावंच लागतं ह्या काळातलं. म्हणून मी पहिल्या अगदी खरड छाटणीची सुरुवात झाली त्या व्हिडिओमध्ये आपणाशी बोललो होतो, संवाद साधला होता की 100% धरलं 35% भौतिक काम आहे आणि 25% न्यूट्रिशनचं काम आहे. जवळजवळ 35 अधिक 25 60% काम हे आपल्या न्यूट्रिशनचं आणि काडी विरळणी, शेंडा मारणे हेच आहे. औषधासाठी आपण त्याला फक्त 7%, युरासिल 6Bसाठी आपण फक्त 3%, निसर्गासाठी आपण फक्त 7%, 10% आणि पाणी नियोजनासाठी 10% असं 100%मध्ये आपण काम करतो. त्यामुळे हँडवर्क जे आहे ते हँडवर्क आपल्याला वाढवावं लागेल. औषधाला फारशी काळजी करण्याची परिस्थिती नाही आहे. बिंदास्त मॅजिक स्प्रे, मॅजिक स्प्रे म्हणजे 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मुरचूत, 100 ग्रॅम ब्ल्यू कॉपर किंवा कोणत्याही कंपनीचं कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि 200 ग्रॅम M45 टाकायचं, फवारायचं. त्यात जे तुम्हाला इन्सेक्टिसाइड टाकायचं आहे, जे कीटकनाशक टाकायचं आहे ते टाका, ढवळा आणि बिंदास्त फवारा. त्यातूनही थोडीशी भीती वाटत असेल एखादा रोग आहे तर बिंदास्त बोर्डो द्या. 100 लिटर पाणी, 200 ग्रॅम मुरचूत, 100 ग्रॅम कळीचा चुना, ढवळा, फवारा. फार फार तर सल्फर टाका, फार फार तर झिंक सल्फेट टाका 1 ग्रॅमना आणि फवारून घ्या. त्याला झिंक बोर्डो म्हणतो आपण. लक्षात आलं? ह्या पद्धतीनं रोग नियोजन करा. रोग नियोजन फारसा ताण द्यायला पाहिजे अशातला भाग अजिबात नाही आहे. पण जे फिजिकल वर्क, भौतिक काम जे आहे, बागायतदारांना करायचं जे काम आहे ते काम मात्र आपल्याला प्रॉपर करावं लागेल. लागणारं पाणी थोडंसं जास्त लागतं ह्या काळातलं, थोडंसं पाणी जास्त म्हणजे वॉटर मॅनेजमेंट ज्या पद्धतीने मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले त्या पद्धतीने वॉटर मॅनेजमेंट करा. बागा थोडी दुपारच्या वेळी कानिपली पाहिजे अशा पद्धतीने करा. पाणी कमी करा ह्याचा अर्थ काखुड्या निघणार नाहीत असे अजिबात होता कामा नये. लक्षात आलं? अवकाळी पाऊस पडलाच तर काय काळजी करी घ्यावी हे मागच्या व्हिडिओमध्ये मी आपणाशी बोललोय, पाण्याचं नियोजन ह्या विषयावर. ह्या पद्धतीनं जर अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण भौतिक वर्क, फिजिकल वर्क जर आपण केलं तर सरळ काडीला सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचा माल येतो. सरळ काडीचा खोडा करताना कसा करायला सांगितला, जो शेंड्याचे जे काडी आहे, शेंड्याला जे डोळा आहे तो डोळा फुटलेला पहिल्या 1-2 वेळाच पुसून घ्या, पुन्हा पुसायची आवश्यकता नाही आहे. ते पुन्हा वाढू द्या, पुन्हा 6-7 पानावर त्याचा शेंडा मारा, बाग पुन्हा आपोआप ती बोर्डो मारायला लागले किंवा पावसाळ्यात ती करपून जातं, त्यामुळे खोड्याचे पैसे वाचले पाहिजे. ह्या पद्धतीनं काम करायचा बागायतदार मित्रांनो प्रयत्न करूया. सरळ काडी करण्याचा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा विनंती करतो की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.